बालब्रह्मचारी विवेकसिंधू हरिभक्त पारायण वैकुंठवासी रमेश महाराज काटेकर यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त श्री भागवत कथा नामजप यज्ञ तपपूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र गलमेवाडी, तालुका पाटण येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड पारायण सोहळ्याचे आयोजन दिनांक सात जानेवारी ते चौदा जानेवारी रोजी या सप्ताहात करण्यात आले होते. बालब्रह्मचारी विवेकसिंधू हरिभक्त पारायण रमेश महाराज काटेकर यांच्या पुण्यतिथी निमित्त या पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी पारायणाचे हे बारावे वर्ष म्हणजे तपपूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पारायण सोहळ्यात विविध ज्ञानदात्याने ज्ञानदानाचे कार्य केले. यामध्ये साधू महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज पंढरपूरकर, हरिभक्त पारायण राम महाराज आळंदीकर, हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज बोरकर आळंदीकर, हरिभक्त पारायण सोपान काका नामदेव बुवा टेंभुरकर पंढरपूर, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज देहूरकर, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज पंढरपूर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कदम मोठे माऊली आळंदी, हरिभक्त पारायण श्रीकांत महाराज पातकर आळंदी. त्याचबरोबर फुलाचे कीर्तन हरिभक्त पारायण महादेव महाराज ढाकणे आळंदीकर व काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण शामराव महाराज आळंदीकर या नामवंत नाम ज्ञानदात्यांनी कीर्तन सेवा बजावल्या. त्याचबरोबर फुलाचा महाप्रसाद श्री राजाराम भाऊ काळे, श्री अमोल देसाई, धनाजी पाटील मासोली, बाळासो भिसे पाटण, श्री सुरेश देसाई फौजी मालदन. काल्याचा महाप्रसाद सौ कुसुमताई अगस्त चोरगे, सरपंच गलमेवाडी, तालुका पाटण. हार व फुले सौजन्य कुमारगी आकांक्षा अशोक निकम उंडाळे. त्याचबरोबर सदर पारणात सात दिवस अन्नदानाचे कार्य झाले. या अन्नदात्यामधील श्री दत्तात्रय चोरगे, माजी सरपंच गलमेवाडी, श्री धोंडीराम बुवा, केशवांना चेअरमन, तानाजी परशुराम चोरगे, श्री गणेश मंडळ, कैलासवासी रमेश सा साहेब यांच्या स्मरणार्थ अमोल चोरगे, शशिकांत चोरगे, विठ्ठल मारुती चोरगे, सतीश चोरगे, हरिदास राजाराम चोरगे, कैलासवासी भीमराव साळुंके यांच्या स्मरणात अविनाश साळुंके, विठ्ठल रामचंद्र चोरगे, आबासो शेवाळे, भगवान दादू चोरगे, बाळू मारुती शेवाळे, रमेश मोरे साहेब, माजी उपसभापती पं पंचायत समिती पाटण, गोल्डन ग्रुप शेळकेवाडी, योगेश पाटणकर साहेब, अध्यक्ष राजे संघर्ष प्रतिष्ठान, कैलासवासी रत्ना दशरथ चोरगे यांच्या स्मरणार्थ बजरंग चोरगे, राजू पांडुरंग चाळके, धनाजी परशुराम चोरगे, कैलासवासी तारुबाई साळुंके यांच्या स्मरणार्थ रमेश साळुंके, कैलासवासी हिराबाई चोरगे यांच्या स्मरणार्थ दादासो चोरगे बडोदा, वसंत हरुगडे माजी शिक्षक, अंकुश शिवराम चोरगे, शिवाजी बाबुराव चोरगे, सुभाष राजाराम चोरगे, धनंजय तुकाराम चोरगे, दादा सोमोरे, अविनाश शेवाळे, संतोष रघुनाथ चोरगे, शामराव अंतू चोरगे, आयुष शेवाळे, तात्यासो शेवाळे, राहुल यशवंत चोरगे, रत्नाकर देसाई सचिव, विलास मारुती काळे सोनाईवाडी, रघुनाथ धोत्रे, धोत्रेवाडी, श्री महादेव लक्ष्मण काटेकर, कर्नल, बामणवाडी तारुक, कैलासवासी लक्ष्मण किसन चोरगे यांच्या स्मरणार्थ वैभव चोरगे, प्रकाशदादा शेळके सरपंच, युगंधर विवेक खोत, घारेवाडी, लक्ष्मण धोंडीबा चोरगे, श्रीराम ट्रेडर्सचे मालक मोडकशेठ तळमावले, अभिषेक चोरगे, रेणुका माता गॅरेज, रवींद्र प्रल्हाद चोरगे क्लार्क, शिवसमर्थ तळमावले, शिवाजी सोरवे केबल नेटवर्क, महेश केशव चोरगे, श्री गणपत सीताराम शेवाळे, शेवाळेवाडी, श्री अशोकराव सागर अशोकराव कदम, मल्हारपेठ, नाना महादेव बागट, सवादे, खेडेकर ग्रामस्थ. सप्ताहात चाललेल्या अन्नदानासाठी या मान्यवरांनी सढळ हाताने मदत करून सहकार्य केले, त्याबद्दल पारायण मंडळ यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ मंडळ गलमेवाडी, तरुण मंडळ गलमेवाडी, कुंभारगाव पंचक्रोशीतील भजनी मंडळ टाळकरी तसेच येवती शेवाळवाडी परिसरातील भजनी मंडळ टाळकरी यांचे मोलाचे सहकार्य लागले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, कुंभारगाव.
सर्व नरायन ते खाती.